उमेदवारी अर्ज आज दाखल करतील, तर दुसरीकडे अहमदनगरचे उमेदवार सुजय विखे पाटील सुद्धा आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्यांचा उमेदवारी अर्ज भरताना मुख्यमंत्र्यांसोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असतील. सुजय विखे पाटील जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी 11 वाजता नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. त्याआधी महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्र्यांसोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री आज अहमदनगर जिल्हा दौऱ्यावरती आहेत आणि महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले जाणार आहेत. अहमदनगरमध्ये सुजय विखे आणि शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार असून मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. शिर्डीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं असून अनेक नेते यावेळी उपस्थित असतील. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्या सोबत आहेत. हरीश, या दोन्ही उमेदवारांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कधी येत आहेत नगरमध्ये, शिर्डीमध्ये आणि कसं नियोजन आहे त्यांच्या सभांचं आणि रोड शोचं?
नक्कीच आपण बघितलं तर महायुतीने अहमदनगर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा अतिशय प्रतिष्ठेच्या केलेल्या आहेत आणि आज मोठं शक्ती प्रदर्शन महायुतीकडनं केलं जात आहे. अहमदनगरमध्ये डॉक्टर सुजय विखे भाजपचे, त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके यांची लढत महाराष्ट्रासाठी लक्षवेधी ठरताना आपण बघतोय. तर दुसरीकडे शिर्डीमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होते. सदाशिव लोखंडे विरुद्धात ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात लढत होते आहे. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अहमदनगरमध्ये येत आहेत. साधारण 10 वाजता अहमदनगरमध्ये त्यांचा रोड शो सुरू होणार आहे. त्यानंतर 11 वाजता सुजय विखे यांचा उमेदवारी अर्ज ते भरतील. त्यानंतर मावळमध्ये मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री पोहोचणार आहेत आणि नंतर दुपारी साधारण 1:30 वाजेच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांचं आगमन शिर्डीमध्ये होईल. शिर्डीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या ठिकाणी भव्य सभा देखील पार पडणार आहे. मी आता सभेच्या ठिकाणी आहे. राहता शहरामध्ये वीरभद्र मंदिर परिसरामध्ये भव्य मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि जवळपास 5000 लोक बसू शकतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यासह महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, दादा भुसे, नीलम गोऱ्हे अनेक नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. 2 दिवसापूर्वीच आदित्य ठाकरेंची सभा याच ठिकाणी पार पडलेली होती. आदित्य ठाकरेंनी अनेक आरोप शिवसेनेच्या शिंदेसह अनेक नेत्यांवरती केलेले होते. त्यामुळं त्यांच्या आरोपांना देखील काय उत्तर देतात हे बघावं लागणार आहे. शिर्डीमध्ये अतिशय प्रतिष्ठेची ही जी लढाई आहे ती सुरू आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना ही या लढतीमध्ये कोण विजयी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
हरीश, धन्यवाद या माहितीसाठी.